हाय हॅलो नमस्ते, मी उज्ज्वला, Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला गव्हाच्या पिठाचा पौष्टिक असा पदार्थ बनवून दाखवणार आहे. तर इथे मी त्यासाठी एक वाटी गहू घेतला आहे, एक वाटी गूळ घेतला आहे आणि इथे एक छोटा चमचा वेलची पावडर घेतली आहे. आता हे सगळं साईडला ठेवून आपण एका बाउलमध्ये हा गूळ घालून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला ही एक वाटी पाणी घालायचं आहे. आणि आता आपल्याला हा गूळ विरघळून घ्यायचा आहे. तर 5 मिनिटं आपल्याला हे असं साईडला ठेवून द्यायचे, म्हणजे हा गूळ विरघळून जाणार. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर पाहू शकता आपला गूळ वितळतोय, तोपर्यंत आपण इथे जे गव्हाचं पीठ घेतलं आहे ते आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. त्यानंतर यामध्ये आपल्याला वेलची पूड घालायची आहे. त्यानंतर इथे थोडंसं मीठ घ्यायचं आहे, चिमूटभर ते घालायचं आहे. गोड पदार्थ आहे त्यामुळे मिठाचा वापर कमी करायचा आहे. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे 5 मिनटं झाले आहेत आणि पाहू शकता आपला गूळ व्यवस्थित असा वितळला आहे. आता हे पाणी आपल्याला या पिठामध्ये घालून घ्यायचं आहे. तर इथे आपल्याला गाळणीमध्ये हे गाळून हे पाणी पिठामध्ये घालायचं आहे, जेणेकरून गुळामध्ये कचरा किंवा माती वगैरे असते ती यामध्ये पडणार नाही. तर आता मी अगोदर थोडंसं पाणी यामध्ये घातलं आहे. आता हे आपण मिक्स करून घेऊया व्यवस्थित. जसं जसं पाणी लागणार तसं तसं आपण यामध्ये पाणी घालायचं आहे. आता हे सर्व पाणी आपल्याला लागणारच आहे, पण अगोदर थोडं पाणी घालून हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता हे सर्व पाणी मी यामध्ये घालून घेते. एवढं पाणी घालून सुद्धा जर आपल्याला बॅटर घट्ट वाटलं तर अजून एक्स्ट्राचं दुसरं पाणी आपण घालू शकतो. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तरी ते चमच्याने व्यवस्थित मिक्स करता येत नाही, त्यामुळे आपण हे हाताने व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया, जेणेकरून ह्याच्या ज्या गाठी वगैरे असतात त्या हाताने व्यवस्थित फोडल्या जातात. तर पाहू शकता असं आपल्याला हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मला थोडं पीठ घट्ट वाटतंय, त्यामुळे मी यामध्ये थोडंसं आणखीन पाणी घालणार आहे. तर इथे मी एक छोटा चमचा पाणी आणखीन यामध्ये घातला आहे आणि पुन्हा व्यवस्थित असं हाताने मिक्स करून घेते.
तर अजून थोडंसं पाण्याची गरज वाटते यामध्ये, तर मी आणखीन थोडंसं पाणी यामध्ये घालते. तुमच्याकडून जर पाणी जास्त झालं तर तुम्ही यामध्ये आणखीन पीठ ॲड करायचं, म्हणजे मग ते व्यवस्थित होतं. तर पाहू शकता आता मी व्यवस्थित हे असं मिक्स करून घेतले. तर अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ हवं आहे. आता इथे गॅसवरती मी कढईमध्ये तेल गरम करायला साईडला ठेवलं होतं. तर आपण पाहूया तेल गरम झालं आहे का. तर आता इथे तेलसुद्धा गरम झालं आहे. आता हे पीठ आपल्या हाताला चिटकू शकतं, त्यामुळे थोडंसं पाण्याचा हात घ्यायचा आणि मग नंतर यामध्ये हे गुलगुले सोडून घ्यायचे आहेत. सोडताना आपल्याला हे छोटे छोटे सोडायचे आहेत, कारण की ते नंतर मग फुलतात आणि डबल होतात. तर अगदीच छोटे छोटे मी यामध्ये गुलगुले हे सोडून घेते. आणि कुठलाही तेलाचा पदार्थ जर आपण तळण्याचा करत असेल तर हातावरती तेल उडणार नाही ह्याची काळजी घ्यायची. तर पाहू शकता इथे मी सर्व गुलगुले यामध्ये सोडून घेते, म्हणजे जितके आपल्या कढईमध्ये बसणार आहे तितके यामध्ये आपल्याला सोडून घ्यायचे. ते 1 मिनटं असंच ठेवायचं आणि मग नंतर आपल्याला हे हलवायचं आहे, लगेच मिक्स नाही करायचं. तर पाहू शकता 1 मिनटं झालेत. आता हे आपण असे सगळे कोण तळून घेऊया व्यवस्थित. तर फार वेळ लागत नाही, अगदी 2 ते 3 मिनिटात हे तळून होतात. तर नक्की तुम्ही सुद्धा बनवून पहा, मुलांना सुद्धा खूप आवडतात आणि पौष्टिकसुद्धा आहे. तर इथे पाहू शकता 3 मिनटं झाले आहेत आणि ह्याला कलरसुद्धा असा छान आला आहे. आता ह्याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. खूप जास्त ब्राऊन नाही करायचे, नाही तर मग ते कडवट लागतात. यामध्ये आपण गूळ घातला आहे त्यामुळे ते लवकरच करपले जातात. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि त्याच पद्धतीने दुसरेसुद्धा आपण बॅच यामध्ये घालून घेऊया. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं.
तर इथे मी बाकीचे सर्व गुलगुले यामध्ये सोडून घेते. तर पाहू शकता इथे सर्व गुलगुले यामध्ये मी सोडून घेतले आहेत. आता हे आपल्याला असे आलटीपलटी करून सगळीकडून व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. तर इथे 3 मिनटं झाले आहेत आणि पाहू शकता छान असा कलर आला आहे. तर असा ब्राऊन कलर झाला की मग आपल्याला हे काढून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची तळताना, खूप जास्त फास्ट ठेवायचं नाही आहे. आता मी हे एका प्लेटमध्ये काढून घेते. तर कशी वाटली तुम्हाला आजची ही गव्हाच्या पिठाची पौष्टिक रेसिपी हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहताय हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.